Rakshabandhan आपुलकीचं, विश्वासाचं, जिव्हाळ्याचं एक रेशमी बंधन. राष्ट्रीय विचारांच्या धाग्याशी जोडल्या गेलेल्या प्रत्येकासाठीच हे बंधन अतिशय खास आहे. कारण कुठलीही स्त्री ही अबला नारी नाही, ती साक्षात शक्ती आहे, ती आपली लाडकी बहीण आहे असं आम्ही मानतो. आपल्या भगिनींच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी भाजपाने सातत्याने अनेक पावलं उचललीत. मोदीजींच्या नेतृत्वातील नव्या भारतानं बहिणींच्या समानतेचा, उन्नतीचा आणि सन्मानाचा नवा अध्याय रचला. पहलगाम येथे गेलेल्या आपल्या बहिणींचं सिंदूर पुसणाऱ्या दहशतवादी संघटना, त्यांच्या पुरस्कर्त्या पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या वीर बांधवांनी चोख उत्तर दिलंय. ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून आपल्या माता भगिनींचं सिंदूर हिरावणाऱ्या तीन नराधमांना कंठस्नान घातलंय. भारत माता आणि तिच्या मुलींचा सन्मान वाढतोय. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील भगिनी वर्गाला देखील सक्षमीकरणाचा नवा मार्ग खुला झाला. लाडक्या बहिणींच्या संसाराला दरमहा पंधराशे रुपयांचा हातभार लाभला. भगिनींच्या सन्मानासाठी चौथं महिला धोरण लागू झालं. शासकीय कागदपत्रांवर वडिलांसोबतच आईचंही नाव लिहिणं बंधनकारक होण्यातून सन्मान मिळाला. एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत मिळाली. स्वयंपाकघरात राबणाऱ्या अन्नपूर्णेला दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत मिळाले. लेक लाडकी, माझी कन्या भाग्यश्री अशा योजनांमधून मुलींच्या सुरक्षित आणि समृद्ध भविष्याचा मार्ग प्रशस्त झाला. विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागास प्रवर्गातील मुलींना परदेशी शिकण्यासाठी शिष्यवृत्ती मिळाली. भगिनींच्या नावे घर खरेदी करताना मुद्रांक शुल्कात एक टक्के सवलत मिळाली. ॲसिड हल्ला, बलात्कार, वारांगना यासारख्या गंभीर प्रकरणामधील पीडिता भगिनींना पुनर्वसनासाठी मनोधैर्य मिळालं. शक्ती स्वरूप बहिणींच्या सर्वांगीण विकासासाठी आदिशक्ती अभियान हाती घेतलं गेलं. मिशन शक्ती, महिला सुरक्षा हेल्पलाईन अशा उपक्रमांमुळे बहिणींचं जीवन सुरक्षित झालं. भगिनींचे भविष्य समृद्ध करणाऱ्या या पावलांचा मागोवा घेताना एकच भावना मनात ठसते, भारतीय जनता पार्टी हाच बहिणींच्या सन्मानाचा, स्वावलंबनाचा व उज्ज्वल वाटचालीचा एकमेव मार्ग आहे. राखीचा धागा केवळ रक्षणाचा नाही, हा सोबतीचा, विश्वासाचा आणि विकासाचा ऋणानुबंध आहे. भाजपा परिवार नेहमीच तुझ्या पाठीशी उभा असेल, ठामपणे आणि अभिमानाने सुद्धा. तुझं स्वप्न हेच आमचं ध्येय, तुझं उज्ज्वल भविष्य हाच आमचा संकल्प आणि हा संकल्प पूर्ण केल्याशिवाय देवेंद्रजींच्या नेतृत्वात भाजपा महाराष्ट्र प्रदेश थांबणार नाही, हेच वचन प्रत्येक बहिणीला देतो. रक्षाबंधनाच्या या मंगलदिनी तुझ्या प्रेमाला वंदन, तुझ्या सामर्थ्याला सलाम, तुला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.